नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी काल नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन केले. त्याचप्रमाणे मुंबईकरांचे जीवन सुखकर करणारी मेट्रो तीन ही मार्गिका मुंबईकरांना समर्पित केली. या महत्त्वाच्या प्रसंगी मी महाराष्ट्राचे सुपुत्र लोकनेते स्वर्गीय श्री दिबा पाटीलजी यांचेही स्मरण करतो. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उद्घाटन प्रसंगी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज मुंबई को पूरी तरह से अंडरग्राउंड मेट्रो भी मिली है. इससे मुंबई में ट्रैवल और आसान होगा, लोगों का समय बचेगा.
काम दशकानुदशकं थांबलं होतं, ते मोदीजींनी एका मीटिंगमध्ये सोडवलं. त्यांच्या त्वरित मंजुरीमुळे आणि देवाभाऊंच्या अथक पाठपुराव्यामुळे हे अत्याधुनिक विमानतळ आज लोकार्पित होत आहे.
मोदीजींनी प्रगतीच्या अंतर्गत हे एअरपोर्ट घेतल्यानंतर दहा वर्ष, मागील दहा वर्षामध्ये आठ एनओसी अशा होत्या ज्या या एअरपोर्टच्या निर्मितीची सुरुवात करायला हव्या होत्या, पण त्या मिळत नव्हत्या. मोदीजींनी प्रगतीची पहिली बैठक ज्या दिवशी घेतली त्या दिवशी सकाळपर्यंत मुख्य सचिवांनी सांगितलं, साहेब सात एनओसी आलेल्या आहेत. आणि मग मोदीजींनी विचारलं, आठवी एनओसी का नाही? त्याला एक महिन्याची स्टॅट्युटरी नोटीस होती, ती निघालेली होती. पंधराव्या दिवशी आठवी एनओसी आली आणि जे दहा वर्ष झालं नव्हतं ते मोदीजींच्या एका मीटिंगने त्या ठिकाणी झालं आणि याची निर्मिती सुरू झाली.
परकीय दबावामुळे काँग्रेसने सव्वीस अकराच्या हल्ल्यांना कोणतेही प्रत्युत्तर दिले नाही. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी विरोधकांना सुनावले खडे बोल.
अभी अभी हाल में कांग्रेस के एक बड़े नेता, जो देश के गृह मंत्री तक रह चुके हैं, उन्होंने एक इंटरव्यू में बहुत बड़ा खुलासा किया है. उन्होंने दावा किया है कि मुंबई हमले के बाद हमारी सेनाएं पाकिस्तान पर हमला करने को तैयार थी. पूरा देश भी उस समय यही चाहता था, लेकिन उस कांग्रेस नेता की माने तो किसी दूसरे देश के दबाव के कारण तब कांग्रेस सरकार ने भारत की सेनाओं को पाकिस्तान पर हमला करने से रोक दिया था. कांग्रेस को यह बताना होगा कि वो कौन था जिसने विदेशी दबाव में फैसला लिया, जिसने मुंबई की देश की भावना से खिलवाड़ किया. और देश को ये जानने का हक है, कांग्रेस की इस कमजोरी ने आतंकवादियों को मजबूत किया.
महाराष्ट्रातील सर्व विकास प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे नेहमीच ठाम आणि मजबूत पाठबळ लाभले आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मानले आभार.
जो आपला प्रकल्प आहे आपली चाळीस किलोमीटरची अंडरग्राऊंड मेट्रो, ही मेट्रो देखील मोदीजींच्या आशीर्वादाने वेगवेगळे अडथळे पार पाडत गेली. मला अभिमान आहे, देशातली सगळ्यात मोठी अंडरग्राऊंड मेट्रो ही मुंबईमध्ये आपण तयार करू शकलो आणि साऊथ टू नॉर्थ कनेक्टिव्हिटी आपण त्या ठिकाणी केली. पण ही करत असताना शिंदे साहेबांनी सांगितलं, वेगवेगळे अडथळे तर आलेच, पण green tribunal, high court, supreme court, review petition अशा अनेक अडथळ्यांची शर्यत पार करत आम्ही हिचं काम पूर्ण करू शकलो. <clears throat> याचं कारण या प्रत्येक क्षणाला माननीय मोदीजी आमच्या पाठीशी होते, प्रत्येक क्षणाला केंद्र सरकार आमच्या पाठीशी उभं होतं.
आज संपूर्ण देश विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी एकजूट झाला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी नवी मुंबई येथे केले जनतेला संबोधन.
आज पूरा देश विकसित भारत के संकल्प की सिद्धि में जुटा है. विकसित भारत यानी जहां गति भी हो और प्रगति भी हो, जहां लोक हित सर्वोपरि हो, जहां सरकार की योजनाएं देशवासियों का जीवन आसान बनाए. अगर आप बीते ग्यारह वर्षों की यात्रा पर नजर डालें तो भारत के कोने-कोने में इसी भावना से तेज गति से काम हो रहा है.
देशभरातील असंख्य I T आयंना उद्योग जगताशी प्रभावीपणे जोडण्यासाठी पी एम सेतू योजना सुरू करण्यात आली आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी दिली माहिती.
देश की अनेक I T I को इंडस्ट्री से जोड़ने के लिए साठ हजार करोड़ रुपए की पीएम सेतु स्कीम लॉन्च हुई है. आज से महाराष्ट्र सरकार ने सैकड़ों I T I और तकनीकी स्कूलों में नए प्रोग्राम का शुभारंभ किया है.
राष्ट्रहिताला सर्वोच्च मानणारे दूरदर्शी उद्योजक टाटा समूहाचे अध्यक्ष पद्मविभूषण श्री रतन टाटा यांना आपली बातमीच्या माध्यमातून प्रथम स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.